extramaritalaffair अर्थात विवाहबाह्य संबंध हा भारतात पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलाय आणि याला कारण ठरलं आहे ते म्हणजे अलीकडेच एका संसदीय समितीने केंद्र सरकारला केलेली एक शिफारस. तर मोदी सरकारने येत्या हिवाळी अधिवेशनात येणाऱ्या I P C विधेयकातील बदलांबाबत सूचना करण्यासाठी एक समिती स्थापन केली आहे. तर याच समितीने आता विवाहित पुरुष किंवा स्त्रीने जर का इतर कुणाशीही शारीरिक संबंध ठेवले तर ते गुन्ह्याच्या कक्षेत आले पाहिजेत, कारण विवाह ही एक अत्यंत पवित्र परंपरा आहे आणि ती जतन करण्याची गरज असल्याचं निरीक्षण नोंदवले. तर याच समितीच्या सूचनेनुसार केंद्र सरकार पुन्हा एकदा विवाहबाह्य संबंधांना गुन्ह्याच्या श्रेणीत समाविष्ट करण्याचा विचार करते आणि त्यासाठी येणाऱ्या काळात या संबंधीचं विधेयकही आणलं जाऊ शकतं असंही सांगितलं जाते. मात्र अशा सूचना कशाच्या आधारे दिल्या जात आहेत आणि त्यावर विचार करण्याचा सरकारचा निर्णय कितपत योग्य असेल असे प्रश्न मात्र दुसऱ्या बाजूने उपस्थित केले जात आहेत. मात्र आता विवाहबाह्य संबंध ही कन्सेप्ट नक्की काय आहे ते अगोदर आपण समजून घेऊयात. तर विवाहबाह्य संबंध हा शब्द अशा लोकांसाठी वापरला जातो जे विवाहित आहेत, मात्र ते दुसऱ्या जोडीदारासोबत शारीरिक नातेसंबंधात राहतात. मात्र तज्ज्ञांच्या मते extramaritalaffair म्हणजेच केवळ शारीरिक संबंध नाहीत, तर कोणतीही व्यक्ती जी विवाहित असेल आणि त्याच्या जोडीदाराशिवाय ती इतर कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीसोबत त्याचं भावनिक नातं असेल तर ते extramaritalaffair म्हणून गणलं जातं. तर भारतात विवाहबाह्य संबंधांसंदर्भात सध्याची तरतूद काय आहे हे सांगायचं झालं तर दोन हजार अठरा पूर्वी भारतातही व्यभिचार किंवा विवाहबाह्य संबंध हा गुन्हा मानला जात होता. I P सीच्या कलम चारशे सत्त्याण्णव अन्वये विवाहित असतानाही दुसऱ्या व्यक्तीशी शारीरिक संबंध ठेवल्यास पाच वर्षांपर्यंतचा तुरुंगवास आणि दंडाची तरतूद होती. मात्र या कायद्याची विशेष बाब म्हणजे या अंतर्गत आतापर्यंत कोणत्याही महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आलेला नव्हता. तर I P सीच्या कलम चारशे सत्त्याण्णव अन्वये एखादा पुरुष त्याच्या पत्नीशी प्रेमसंबंध ठेवणाऱ्या तिसऱ्या पुरुषाविरोधात गुन्हा दाखल करू शकतो, मात्र तो पत्नीविरोधात कोणतीही कारवाई करू शकत नाही. तर अशी तरतूद असतानाही हा कायदा केव्हा आणि का रद्द करण्यात आला असाही प्रश्न आहे. तर दोन हजार अठरा मध्ये हे प्रकरण जेव्हा सर्वोच्च न्यायालयात गेलं तेव्हा पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाने हे कलम असंवैधानिक म्हणून घोषित केलं, सोबतच ते काढून टाकण्याचाही निर्णय दिला. तेव्हापासून भारतात व्यभिचार म्हणजेच विवाहित महिलेशी संबंध ठेवणं हा गुन्हा समजला जात नाही. तर दोन हजार अठरा मध्येच तत्कालीन सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांनी व्यभिचार कायद्याला घटनाबाह्य ठरवत म्हटलं होतं की व्यभिचाराला गुन्हेगाराच्या श्रेणीत ठेवता येणार नाही आणि तो गुन्हाही असू नये.
जोसेफ शायनीच्या जनहित याचिकांवर सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाने हा निर्णय दिलाय. I P सीच्या कलम चारशे सत्त्याण्णवला घटनाबाह्य घोषित करताना न्यायमूर्ती मिश्रा यांनी त्यांच्या वक्तव्यात म्हटलं होतं की आता लग्नात पती हा पत्नीचा मालक नाही असं म्हणण्याची वेळ आली आहे. स्त्री किंवा पुरुष दोघांचेही कायदेशीर सार्वभौमत्व हे पूर्णपणे चुकीचे आहे. आजही व्यभिचार हा घटस्फोटासाठी एक मजबूत आधार आहे, मात्र तो फौजदारी गुन्हा नाही असं स्पष्ट मत न्यायालयाने केलं होतं. आता या समितीची नवीन सूचना कितपत योग्य असेल असाही प्रश्न विचारला जातोय. तर सर्वोच्च न्यायालयातील ज्येष्ठ वकील विराग गुप्ता म्हणतात, भारतातील हे फौजदारी कायदे हे ब्रिटिश काळातील वसाहतीचे कायदे आहेत, तर ते सोपे आणि भारतीय लोकशाहीनुसार बनवण्याबाबत अनेक वर्षांपासूनची चर्चा होतीये आणि त्याच संदर्भात तीन कायद्यांमध्ये बदल झाल्याची चर्चा असून संसदीय समितीने दिलेल्या सूचना सध्या केवळ या सूचनाच आहेत. आता भविष्यात त्यांना मान्यता मिळेल आणि त्यानंतरच या कायद्यांमध्ये कसे बदल करायचे याचा निर्णय घेतला जाईल. आता या समितीने दिलेल्या सूचनांची अंमलबजावणी करण्याचा निर्णय कितपत योग्य आहे असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर वकील अविनाश मिश्रा यांच्या मते समितीच्या सूचनेनुसार केंद्राने विचार करणं हे कितपत योग्य आहे हे सांगता येणार नाही. मात्र दोन हजार अठरा साली सर्वोच्च न्यायालयाने विवाहबाह्य संबंध गुन्हा न ठरवण्याचा निर्णय देताना कलम चारशे सत्त्याण्णव तटस्थ नाही असं म्हटलं होतं. मात्र आता नवीन प्रस्तावित कायदे हे स्त्री आणि पुरुष दोघांनाही लागू होतील आणि त्यामुळे ते कायदे त्याच दृष्टीने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाशी सुसंगत असतील. आता या सगळ्या प्रकरणांमध्ये एक मुद्दा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे अरेंज मॅरेज हे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्सचं कारण बनतंय का? तर बीबीसीच्या एका अहवालात दोन हजार अठराच्या सर्वेक्षणानुसार एक लाख साठ हजारांहून अधिक भारतीय कुटुंबातील त्र्याण्णव टक्के लोकांनी त्यांचे लग्न हे अरेंज मॅरेज असल्याचं सांगितलंय. लग्न म्हणजेच प्रेमविवाह असल्याचं सांगणारे केवळ तीनच टक्के लोक आहेत, तर केवळ दोन टक्के लोकांनी त्यांच्या लग्नाचं वर्णन लव्ह कम अरेंज मॅरेज असं केलंय. यावरून हे स्पष्ट होतं की भारतातील बहुतेक लोक हे स्वतःच्या इच्छेनुसार नाही तर कुटुंबाच्या इच्छेनुसार लग्न करतात. तर कंटाळ्यामुळेही बहुतेक नाती बिघडतात असंही अनेक तज्ज्ञ सांगतात. तर बहुतेक स्त्रिया या कंटाळवाणेपणा आणि नीरसपणामुळे दुसऱ्याशी बोलू लागतात. महिलांना त्यांच्या पतीकडून भावनिक जवळीक हवी असते, मात्र पुरुषांना या उलट मुख्यतः शारीरिक जवळीक हवी असते. तर अशा नात्यात अनेक वेळेस असं घडतं की पती पत्नी एकमेकांशी मोकळेपणाने बोलू शकत नाहीत किंवा ते त्यांचं प्रेम, आपुलकी आणि कौतुकही व्यक्त करू शकत नाहीत. तर भारताच्या शेजारील देश चीनमध्ये व्यभिचार हा गुन्हा नाहीये, मात्र घटस्फोटाचं कारण म्हणून ते नमूद केलं जाऊ शकतं. म्हणजेच लग्नानंतर महिलेचे दुसऱ्या पुरुषाशी संबंध असतील तर पती या आधारावर घटस्फोट घेऊ शकतो. चीनशिवाय दक्षिण कोरियानेही काही वर्षांपूर्वी व्यभिचाराला गुन्हेगार ठरवले.
तर यापूर्वी यासाठी तीन वर्षांपर्यंतच्या तुरुंगवासाचीही तरतूद होती. आता ऑस्ट्रेलिया आणि इतर अनेक युरोपियन देशांमध्ये विवाहबाह्य प्रेमसंबंध असणं हे बेकायदेशीर नाहीये. आता याबाबतचं तुमचं असणारं मत हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.